पुण्यातील स्वारगेट एसटी स्थानकावर उभ्या असलेल्या शिवशाही बसमध्ये एका 26 वर्षीय तरुणीवर बलात्कार झाल्याची घटना घडली आणि राज्यभरात या घटनेने खळबळ माजली. बलात्कारानंतर हा आरोपी म्हणजेच दत्तात्रय गाडे हा जवळपास 3 दिवस पोलिसांना चकवा देत होता. मात्र अखेरीस सीसीटीव्ही फुटेज, श्वान पथकं आणि ड्रोनच्या सहाय्याने पोलिसांनी आरोपीला गुणाट या गावातून मध्यरात्री अटक केली. दरम्यान त्याच्या अटकेचा थरार सुरू असताना त्याने झाल्या प्रकाराबाबत माफी मागितली असून स्वतःची चूक कबूलही केल्याचं म्हणणं ग्रामस्थांचं आहे. अर्थात पोलिसांनी याबद्दल अद्याप अधिकृत अशी माहिती दिलेली नाहीये. मात्र माध्यमांसमोर गुणाट या गावच्या अनेक ग्रामस्थांनी समोर येऊन त्या घडलेल्या नाट्यमय शोध मोहिमेबद्दल विविध दावे केलेले आहेत. यातीलच काही दावे नेमकं काय सांगतात ते आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय Loksatta live. TV9 Marathi या वाहिनीशी बोलत असताना ग्रामस्थांनी गाडेला पकडून देण्यात आपण कशी मदत केली हे सांगितले. तर इथल्या पोलीस पाटलांनी असं सांगितलं की मला वरिष्ठांनी सांगितल्याप्रमाणे मी दत्तात्रय गाडेला कॉल दिला होता. शिरूरच्या जाधव साहेबांच्या आदेशानुसार पुन्हा त्याला कॉल केला. त्यानंतर 4-5 मिनिटांनी पोलिसांनी त्याला पकडलंय असं आम्हाला कळलं. त्यानंतर आम्ही इथे आलो, तोपर्यंत स्वारगेट पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं होतं. त्याला माझ्याशी देखील काहीतरी बोलायचं होतं, पण त्यावेळी त्याला बोलता आलं नाही. शेवटी तो गावकऱ्यांना असं म्हणाला की माझ्याकडून चूक झाली, माझ्या मुलाला जपा, माझ्या मुलाकडं लक्ष द्या. दरम्यान या शोध मोहिमेनंतर आता आरोपी दत्तात्रय गाडेच्या कौटुंबिक व आर्थिक परिस्थितीबाबत सुद्धा काही माहिती समोर येते. त्याची पत्नी ही स्वतः खेळाडू असून काही वर्षांपूर्वी त्या देखील पोलीस भरतीसाठी प्रयत्न करत असल्याचं सांगितलं जातंय. तर गाडेला एक 8 वर्षांचा लहान मुलगा सुद्धा आहे. गाडे याचे आई वडील शेतात काम करतात, तर त्याला एक भाऊ आहे. गाडेवर यापूर्वी सुद्धा अर्धा डझनभर गुन्ह्यांची नोंद झालेली आहे. गाडेवर चोरीच्या गुन्ह्यासह अन्य गुन्हे पोलीस ठाण्यामध्ये दाखल आहेत. स्वारगेट बसस्थानकामधील शिवशाहीमध्ये युवतीवर बलात्कार करून गाडे हा फरार झाला होता. गुणाट या गावी एका खड्ड्यामध्ये लपून असलेल्या गाडेला पोलिसांनी शोधमोहिमेदरम्यान शोधून काढलं. त्यानंतर त्याला अटक करण्यात आली व आज शुक्रवारी 28 फेब्रुवारीला दुपारी त्याला न्यायालयामध्ये हजर करण्यात येणार होतं. दरम्यान गुणाट या गावी पोलिसांच्या 10 पथकातील 100हून अधिक पोलिसांनी श्वान पथकासह 3 ड्रोनच्या सहाय्याने स्थानिक ग्रामस्थांसोबत गाडे याला शोधण्यासाठी ही शोध मोहीम राबवली होती. मोठ्या संख्येने पोलिसांचा फौजफाटा गुणाट या गावच्या परिसरात गाडे याचा शोध घेण्यासाठी तैनात करण्यात आला होता. अखेरीस आता गाडे याला अटक करण्यात आली असून न्यायालयामध्ये देखील त्याची सुनावणी पार पडणार आहे. या सुनावणीचे पुढील अपडेट्स आम्ही आपल्यापर्यंत वेळोवेळी पोहोचवू. ते जाणून घेण्यासाठी Loksatta.com या साईटला आणि लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पाहत रहा Loksatta live.